नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. राज्याच्या नवीन मंत्रिमंडळ विस्तारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी नाशिक जिल्ह्यातील 2 आमदारांना मंत्रिपदाची संधी दिली आहे. यामध्ये सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे आणि दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांचा समावेश आहे. झिरवाळ यांना यापूर्वीही विधानसभेचं उपाध्यक्षपद दिलेलं आहे. मात्र यावेळेसचा मोठा बदल म्हणजे सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदाची संधी दिली आहे. कोकाटे तसे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2019 मध्ये आले, त्यानंतर त्यांना दुसऱ्या टर्ममध्ये ही संधी मिळत आहे. अर्थात त्यांचा अनुभव दीर्घ आहे. 1999 पासून ते आज तागायत 2014चा अपवाद वगळता आमदार राहिले आहेत. कार्यक्षम आणि धडाडीचे नेते म्हणून त्यांचा लौकिक आहे. कोकाटे यांना मंत्रिपद देताना ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ यांना डावलण्यात आलं आहे. त्यामुळे कोकाटे यांना मंत्रिपद मिळाल्यापेक्षा भुजबळ यांना डावलण्यात आलं हाच खरा राज्यभर चर्चेचा विषय झाला आहे. त्यामुळे कोकाटे यांचं मंत्रिपदातील महत्त्व किंवा कोकाटे यांचं मंत्रिपदाचं महत्त्व काय आहे हा विषय तसा फारसा चर्चेला गेला नाही, त्याच्यावर जास्त विचार झाला नाही. यामुळे आज आपण कोकाटे यांच्या मंत्रिपदाचं महत्त्व काय असणार आहे, नाशिक जिल्ह्याच्या राजकारणाला त्यामुळे कसं नवीन वळण मिळणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विस्ताराला त्याचा काय फायदा होणार आहे, याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपण नाशिक जिल्ह्यातील राजकीय इतिहासाचा थोडासा धांडोळा घेऊया. नाशिक जिल्ह्याला आतापर्यंत संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर 10 वेळा म्हणजे 10 जणांना मंत्रिपद मिळालेले आहेत. या 10 जणांमध्ये 4 जण हे एकट्या हिरे घराण्यातील आहेत. त्या व्यतिरिक्त डॉक्टर दौलतराव आहेर, बबनराव घोलप, तुकाराम दिघोळे, ए.टी. पवार आणि आता दादा भुसे यांचा त्यात समावेश होतो. त्यातील ए.टी. पवार, दादा भुसे आणि डॉक्टर दौलतराव आहेर हे तिघं आणि हिरे घराण्यातील चौघं असे 7 जण हे केवळ कळवण, सटाणा, देवळा आणि मालेगाव या 4 तालुक्यातील आहेत. उरलेल्या 11 तालुक्यांचा विचार केल्यास त्यामधून केवळ तुकाराम दिघोळे आणि बबनराव घोलप या दोघांना युती सरकारमध्ये आणि छगन भुजबळ यांना महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये याप्रमाणे मंत्रिपद मिळालेली आहेत. बबनराव घोलप हे अनुसूचित जाती प्रवर्गातील आहेत. तुकाराम दिघोळे आणि छगन भुजबळ हे दोघंही ओबीसी प्रवर्गातील आहेत.
म्हणजेच आतापर्यंत नाशिक जिल्ह्यातील कसमादे या 4 तालुक्यांच्या व्यतिरिक्त उरलेल्या 11 तालुक्यांमधील एकाही मराठा नेतृत्वाला मंत्रिपदाची संधी मिळालेली नव्हती. माणिकराव कोकाटे यांच्या रूपाने पहिल्यांदाच या 11 तालुक्यातून मराठा नेतृत्वाला संधी मिळत आहे. यामुळे या 11 तालुक्यातील पहिला मराठा मंत्री असं माणिकराव कोकाटे यांचं वर्णन करता येऊ शकतं. अर्थात केवळ माणिकराव कोकाटे हे मराठा मंत्री आहेत म्हणून त्यांचं वेगळेपण आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेससाठी महत्त्व आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. त्यासाठी आणखी एक वेगळा संदर्भ आहे, तो म्हणजे नाशिक जिल्हा हा कायम राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ खासदार शरद पवार यांना मानणार आहे. काँग्रेसमधून बाहेर पडून शरद पवार यांनी पुलोदचा प्रयोग केला. त्यावेळेस स्थापन केलेल्या काँग्रेस एस हा पक्ष असो अथवा 1999 मध्ये स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, या दोन्ही वेळेस नाशिक जिल्ह्यातील जनतेनं शरद पवार यांना भरभरून पाठिंबा दिला आहे. 1985च्या निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षानं उभे केलेल्या 8 पैकी 7 जण निवडून आले होते. 1999 ते 2019 या काळामध्येही राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला नाशिक जिल्ह्यानं कायमच पाठबळ दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे सर्वाधिक आमदार सातत्यानं निवडून येत आलेले आहेत. या सर्व बाबींचा विचार केल्यास राष्ट्रवादी काँग्रेससाठी माणिकराव कोकाटे हे कसे फायद्याचे ठरणार आहेत याचा आपण विचार करू. 2023 मध्ये अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बाहेर पडून शरद पवार यांच्यापासून ते दूर झाले. तेव्हापासून नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदार त्यांच्यासोबत होते. त्या सर्व आमदारांना पुन्हा उमेदवारी देत अजित पवार यांनी काँग्रेसमधून आलेले हिरामन खोसकर यांनाही 2004च्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी दिली. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे सर्व 7 आमदार पुन्हा निवडून आले. नाशिक जिल्ह्यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनेही 5 ठिकाणी उमेदवार दिले होते. मात्र नाशिक जिल्ह्यातील मतदारांनी यावेळेस काकाऐवजी पुतण्याच्या पाठीमागे राहणं उभं केलं, पसंत केलं. यामुळे आता अजित पवार यांचं नाशिक जिल्ह्यातील शरद पवार यांच्या मतदारांवरती प्रभाव वाढलेला आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आता आगामी काळामध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिकांच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकांमध्ये विधानसभांप्रमाणेच यश टिकवून ठेवण्यासाठी शरद पवार यांना मानणारा जो मराठा समाजातील मतदार आहे, राजकीय कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या छायेखाली आणण्याची जबाबदारी माणिकराव कोकाटे यांच्याकडे दिली जाणार आहे. छगन भुजबळ हे 1999 पासून नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व करत आले आहेत.
मात्र राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वसमावेशक करण्यात त्यांना अपयश आलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर आमदार सातत्यानं त्यांच्या विरोधात पक्ष नेतृत्वाकडे तक्रार करत असत आणि त्या आमदारांना सांभाळण्याचं काम अजित पवार यांनी केलेलं आहे. आता अजित पवार हेच पक्षाचे अध्यक्ष झाल्यामुळे त्यांना नाशिकमधील शरद पवार यांना मानणारा वर्ग, म्हणजेच अजित पवार व शरद पवार यांना मानणारा वर्ग आणि भुजबळ यांना मानणारा वर्ग, असा जो राष्ट्रवादी काँग्रेसमधला भाग आहे त्याची त्यांना पूर्ण जाणीव आहे. ती जाणीव ओळखूनच त्यांनी भुजबळ यांना दूर सारत माणिकराव कोकाटे यांना मंत्री केलेला आहे. माणिकराव कोकाटे यांच्यावर आता मंत्रिपदाचा काटेरी मुकुट सांभाळण्याची जेवढी जबाबदारी आहे तेवढीच जबाबदारी आता त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधील आतापर्यंत नाराज असलेल्या घटकांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणायचं, शरद पवार यांच्या पक्षात काम करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पुन्हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणायचं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला पुन्हा चांगलं यश मिळवून द्यायचं, ही त्यांच्यावर सोपवलेली खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे. ती जबाबदारी कशी पार पाडतील? भुजबळांना दूर सारून माणिकराव कोकाटे यांना मंत्री करण्याचा अजित पवार यांचा निर्णय काळाच्या कसोटीवर कसा टिकेल, कसा सिद्ध होईल हे आपण पुढील काळात बघणारच आहोत. तोपर्यंत अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.